नमस्कार मंडळी, भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना बॉलिवूडची खान मंडळी काय करतात हा प्रश्न मला पडलेला नाही, पण Lakshyavedhच्या अनेक प्रेक्षकांना हा प्रश्न पडलेला आहे आणि त्यांनी मला मुद्दाम फोन करून सांगितलं की यावर व्हिडिओ करा. ही जी सगळी बॉलिवूडची खान मंडळी आहेत त्यांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठे ना कुठेतरी पाकिस्तानशी नातं आहे आणि हे नातं अनेकदा व्यावसायिक असं नातं आहे. या खान मंडळींची जे जे चित्रपट असतात हे चित्रपट भारताबरोबर पाकिस्तानात मोठ्या प्रमाणात बघितले जातात आणि तिथून या खान मंडळींना त्या माध्यमातून पैसा येत असतो आणि त्यामुळे पाकिस्तानबद्दल काहीही ज्या वेळेस होतं त्यावेळेस ही खान मंडळी मूग गिळून गप्प बसतात. खरं म्हणजे या देशातल्या प्रत्येकाला या खान मंडळींना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, कारण <clears throat> त्यातल्या अनेकांनी या खान मंडळींना आपला हिरो म्हणून पाहिलेला आहे. <clears throat> असा हिरो <clears throat> ज्या वेळेस देशावर संकट येतं त्यावेळेस मूग गिळून गप्प बसतो, त्याबद्दल आक्षेप असणं स्वाभाविक आहे. ही जी खान मंडळी पहलगाम हल्ल्यानंतर त्यांनी एक चकार शब्दही काढलेला नाहीये, गप्प बसलेले आहेत ना त्याबद्दल ट्विट केलेलं आहे. इतकंच काय तर ज्या वेळेस भारताने पाकिस्तानवर हल्ला केला त्यावेळेस देखील ही मंडळी गप्प बसली. या उलट पाकिस्तानमधले जे कलाकार आहेत त्यांनी मात्र आपल्या लष्कराची बाजू घेतली आणि भारताविरुद्ध आग ओकण्यास सुरुवात केलेली आहे. पाकिस्तानमधल्या सगळ्या कलाकारांची वक्तव्य बघा मित्रांनो, तुम्हाला दिसेल की ते आपल्या लष्कराबद्दल बोलतायत, पण बॉलिवूडच्या खान मंडळींना मात्र याबद्दल काहीही सोयरसुतक नाहीये. उलट ज्या वेळेस युद्धबंदी डिक्लेअर करण्यात आली त्यानंतर या खान मंडळींपैकी अनेकांनी ट्विट करून त्याचा आनंदोत्सव साजरा केला, त्याचं समाधान व्यक्त केलं. पण भारतीय लष्कर, भारतीय जवान ज्या वेळेस या पाकड्यांसोबत दोन हात करत होते त्यावेळेस या खान मंडळींना आपल्या जवानांच्या सुरक्षेबद्दल कुठलीही आस्था नव्हती. कारण तशी जर आस्था असती तर ही खान मंडळी त्याच्याबद्दल बोलले असते, पण ते बोललेले नाहीयेत.
हा विषय गंभीर आहे, महत्वाचा आहे, कारण भारतात राहून हे हिरो झालेले आहेत. इतकंच नाही तर जी काही धनसंपत्ती त्यांनी जमा केलेली आहे ती भारतीय प्रेक्षकांच्या जीवावर केलेली आहे आणि त्यामुळे यांचं आज अस्तित्व आहे. अशी लोक जेव्हा देशावर संकट येतं त्यावेळेस गप्प बसतात, त्यावेळेस त्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं भाग असतं, भाग असतं मित्रांनो. हे बॉलिवूड आता बॉलिवूड राहिलेलं नाहीये. एकतर या मंडळींचे दाऊद बरोबर असलेले संबंध हे वेळोवेळी उघडकीस आलेले आहेत आणि दाऊद हा भारताचा शत्रू आहे. असा दाऊद ज्या वेळेस पाकिस्तानमध्ये असतो त्यावेळेस ही बॉलिवूडची मंडळी त्याच्या विरोधात काय, पाकिस्तानच्या विरोधातही बोलायला घाबरतात आणि हेच आतापर्यंत दिसून आलेलं आहे, हेच दिसून आलेलं आहे. सगळेच बॉलिवूडचे कलाकार तसे आहेत असं नाही, खूप चांगले चांगले कलाकार आहेत, पण आक्षेप या खान मंडळींवर आहे आणि तो भारतीय जनतेचा आक्षेप आहे की हे गप्प काय आहेत, ही खान मंडळी गप्प काय आहेत, त्यांना आपल्या देशाबद्दल आस्था नाहीये का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.